कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून काकांनी ते कामं दिले आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहोत आणि राहतो इथून पुढे कधी पण.
आपण
अ, धोंडे साहेबाचं कार्य म्हणजे ज्यावेळेस ते मागच्या वेळेस निवडून आले होते त्यावेळेस
पाच वर्ष आमदार होते आणि पुढीलही पाच वर्ष आमदार बाळासाहेब आजबे काकाही राहतील.
नमस्कार, बीड टाइम्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा निवडणूक लागली आहे आता. ह्यावेळेस अ, आष्टी पाटोदा शिरूरमधून अ, जनतेचा कौल कसा असणार हे आपण जाणून घेऊ. अ, काय सांगताना ह्यावेळेस आष्टी पाटोदा शिरूरमधून चार उमेदवार आहेत, कशा कशा प्रकारे काम कोणाचं चांगलं आहे व ह्यावेळेस कोण निवडून येईल, काय सांगता?
काम आमदार साहेब बाळासाहेब आजबेंचं काम एकदम एक नंबर आहे. कुणावर केसी नाही, कुणाची तक्रार नाही, कधी पोलीस स्टेशनला नाही, कुठल्या तहसीलला तक्रार नाही. पाच वर्षात त्यांनी एक नंबर काम केलेलं आहे आणि मागच्या वेळेस बी त्यांच्याच पाठीमागं होतो आम्ही आणि यावेळेस बी खंबीरपणे त्यांच्या पाठीमागं उभा राहू. आणि आमचं तिकीट <clears throat> महायुतीचं तिकीट हे घड्याळाला असल्या कारणाने फडणवीस साहेबांनी ते कमळाला दिलं, तरीसुद्धा दादांनी आम्हाला न्याय दिला, अजय दादांनी, आणि त्या तिकिटावर आम्ही खंबीरपणे जोर लावू आणि विजय करून दाखवू काकांना.
अ, नायगाव येथे अ, काकांनी काय काय काम दिले, काय सांगता आपण?
आमची ग्रामपंचायत अपक्ष असताना केवळ माझ्यासारख्या सर्वसामान्याच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर दोन कोटी रुपयाचे काकांनी कामं दिले, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदनच करतो आणि कायम त्यांच्या पाठीशी राहू.
अ, काय दिले काकांनी काम, काय सांगता?
सभामंडप दिला, आमदार फंड दिला, बंधारे दिले दोन नायगावला पंचावन्न पंचावन्न लाख रुपयाचे. माझ्यासारख्या सर्वसामान्याच्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून काकांनी ते कामं दिले आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहोत आणि राहतो इथून पुढे कधी पण.
अ, जी अ, सध्या सरकारची लाडकी बहीण योजना आहे तर याबद्दल आपण काय सांगता?
सध्या लाडकी बहीण योजना या संदर्भात काकांनी मतदारसंघात पूर्ण मतदारसंघात कॅम्प घेतलेला आहेत गावगणेश आणि नायगावमध्ये सुद्धा मी स्वतः कॅम्प घेतलेला आहे. सगळ्यांचे फॉर्म भरलेले आहेत आणि जेवढ्यांचे फॉर्म भरले तेवढे यशस्वी झालेले आहेत, सगळ्यांना पैसे पडलेले आहेत आणि नक्कीच लाडक्या बहिणी काकांना विजय करतील एवढंच सांगू.
राजकारणाचं लयच वातावरण टाईट चालू आहे, कसं वातावरण असेल, काय असेल, व कोणाची हवा आहे सध्या, काय सांगता आपण?
हवा जर म्हणलं तर सध्या भीमरावजी धोंडे साहेब, सच्चे कार्यकर्ते गोपीनाथराव मुंडेचे भीमरावजी धोंडे साहेब यांचीच हवा आहे आणि हेच निवडून येणार आहेत.
अ, धोंडे साहेबांचं कार्य काय काय सांगता आपण?
अ, धोंडे साहेबाचं कार्य म्हणजे ज्यावेळेस ते मागच्या वेळेस निवडून आले होते त्यावेळेस त्यांनी नायगावचा मेन रस्ता त्या हनुमान मंदिरापर्यंत डांबरीकरणाचा पूर्ण रस्ता त्यांनी करून दिला आहे आणि दलित दलितांसाठी जे समाज मंदिर असतं त्या समाज मंदिराचं एक काम करून त्यांनी दिलेलं आहे.
सध्या विधानसभा निवडणूक लागली आहे, ह्यावेळेस कोण निवडून येईल, काय सांगता आपण?
यावेळेस माननीय मागील आमदार, रनिंग आमदार बाळासाहेब आजबे काका हे मागील पाच वर्ष आमदार होते आणि पुढीलही पाच वर्ष आमदार बाळासाहेब आजबे काकाही राहतील.
अं, काय सांगताना आजबे काकांचं काम कसं होतं?
आदरणीय आमचे आमदार काकाचा विषय असा होता की काका हा म, विकासपर्व नेता आहे आणि विकासपर्व नेता असताना प्रत्येक गावागावागणिस आणि तीन तालुक्याचा आराखडा पाहता तीन तालुक्यामध्ये प्रत्येक गावागणिस काकांचा काही ना तरी अं, मुंगीचा खारीचा वाटा दिलेला आहे. त्या खारीच्या वाट्यामध्ये आज आमची आम्ही माझ्या नायगावमधून बोलत आहे, बालाजी आवटे. माझ्या गावामध्ये एक लाख पंचवीस एक कोटी पंचवीस लाखाचं काम माननीय आमदार बाळासाहेब आजबे काकांनी दिलेलं आहे. आणि आज त्यांना उमेदवार त्यांना निवडून द्यायचं एकच कारण आहे की फक्त विकास आणि विकास.